पावसाळा सुरू होताच तुम्हालाही रोमॅन्टिक गाणी आठवतात, हो ना? मान्सून म्हणजे रोमॅन्टिक सीझन. या दिवसात कपल्स प्रेमाच्या सागरात अखंड बुडतात. रिमझिम सरी बरसत असताना सोबत पार्टनर असेल तर वेळ पुढे जाऊच नाही असं वाटतं. ए वक्त ठहर जा जरा अशी भावना मनात येते. पण जॉब आणि स्टडीमुळे पार्टनरसोबत हवा तसा टाइम स्पेंड करायला मिळत नाही. बट don't वरी, मान्सूनमध्ये प्रेमाचं झाड बहरावं असं वाटत असेल तर पार्टनरसोबत हे चार आनंदाचे क्षण जगून बघा. रिलेशनशिपमधलं बॉन्डिंग घट्ट होईल, नात्यात प्रेमाचा नक्कीच पाऊस पडेल. नंबर 1, पावसात एकत्र भिजा. जोडीदारासोबत पावसात भिजणे ही एक वेगळीच गोष्ट आहे. यामुळे पार्टनरसोबत असलेली बॉन्डिंग वाढेल. आपण पार्टनरसोबत लॉंग ड्राईव्हला देखील जाऊ शकता. एकत्र वेळ घालवा, छान मेमरीज क्रिएट करा. नंबर 2, फिरायला गेल्यावर एकाच छत्रीत फिरा. जर आपल्याला भिजायला आवडत असेल आणि पार्टनरला आवडत नसेल तर एकाच छत्रीत राहून पावसाचा आनंद घ्या. एका जागेवर बसून पावसाचा आनंद लुटा. एकमेकांना कॉम्प्लिमेंट द्या, प्रेमाच्या गोष्टी शेअर करा. नंबर 3, एकत्र गाणी ऐका. जर आपल्याला पावसात भिजायला आवडत नसेल तर घरातच एकमेकांच्या आवडीची गाणी ऐका. आपण घरात कपल डान्सही करू शकता. यामुळे नक्कीच घरातच रोमॅन्टिक वातावरण तयार होईल. नंबर 4, मनातील भावना पार्टनरसोबत शेअर करा. पार्टनरसमोर दिल की बातें शेअर करा. यामुळे त्यांनाही स्पेशल फील होईल. पावसात रोमॅन्टिक गोष्टी शेअर करा, मोमेंट तयार करा. या गोष्टी आपल्याला कायम आठवत राहतील.